श्री स्वामी समर्थ. आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. कधी कधी जीवनात अशी वळणे येतात की जिथे कोणताही उपाय, कोणतीही शिफारस, कोणतंही विज्ञान उपयोगी पडत नाही. त्या क्षणी केवळ एकच शक्ती आपल्याला मार्ग दाखवते, विश्वास. आणि अशा श्रद्धेच्या क्षणी कोणीतरी म्हणतो, 5 गुरुवार करा आणि मग पहा काय चमत्कार होतो. हे व्रत साधं आहे, पण श्री स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि मनशांती, कार्यसिद्धी, अडचणींचं निवारण आणि गुरुकृपेसाठी अमोघ उपाय आहे. या व्रताची पार्श्वभूमी काही अशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे स्वयंप्रकट अवतार मानले जातात. त्यांच्या असंख्य भक्तांपैकी अनेकांना 5 गुरुवार करा असं सुचवलं गेलं आहे. कधी स्वप्नात, कधी मनात आलेल्या प्रेरणेने, कधी कुणा अनोळखी व्यक्तीच्या तोंडून. स्वामी समर्थ महाराजांच्या अनुभव संपन्न भक्ताचं म्हणणं आहे की स्वामी एकदा का म्हणाले 5 गुरुवार करा, मग तुमची चिंता त्यांची झाली. हे व्रत कशासाठी केलं जातं बरं? एखादी महत्त्वाची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून, आयुष्यातील महत्त्वाच्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून, नोकरी, शिक्षण, विवाह, संतती, आरोग्य या संबंधी अडथळे दूर व्हावे, मनोबल आणि आत्मविश्वास वाढावा, स्वामींच्या कृपेचा अनुभव यावा, निराशा, नैराश्य, व्यसन, मानसिक क्लेशांपासून मुक्तता मिळावी यासाठी हे व्रत केलं जातं. आता मी व्रत करण्याची संपूर्ण पद्धत तुम्हाला सांगते. हे व्रत कोणत्याही गुरुवारी सुरू करता येतं. व्रताचे 5 गुरुवार सलग असावेत. मासिक ऋतूसाठी टाळून पुढचा घ्या. सकाळी स्नान करून स्वच्छ आणि सात्विक वस्त्र धारण करावं. पूजेचा क्रम. पूजनासाठी तयारी करा. एक स्वच्छ पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर पवित्र तांदूळ टाका आणि त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. जवळ एक तांब्या पाणी, फुलं, नैवेद्य, दिवा, अगरबत्ती आणि तुळशीपत्र असू द्या. बरं, हे पूजन करावं कसं? फूल वाहा, दिवा लावा, अगरबत्ती ओवाळा. श्री स्वामी समर्थ हा जप किमान 11 वेळा, शक्य असल्यास 108 वेळा करा. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणावा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः वाचन किंवा मनन करा. श्री स्वामी चरित्रातील एक कथा, स्वामी उपदेश किंवा अनुभव वाचा. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतमधून एक श्लोक व त्याचा अर्थ मनात चिंतन करा. मग नैवेद्य कसा अर्पण करावा? साधा नैवेद्य, साखरपोळी, खीर, केळ किंवा शिरा अर्पण करा. नैवेद्यानंतर मधुर स्तुती म्हणावी.
माझे स्वामी समर्थ, तूच माझा सखा, तूच माझा गुरु, आता तूच माझं सर्व काही. त्यानंतर प्रार्थना करावी. दोन्ही हात जोडून स्वामींना तुमची इच्छा सांगा. पण हे लक्षात ठेवा, स्वामी तुम्हाला जे द्यायला योग्य समजतील तेच देतील. दानधर्म शक्य असल्यास प्रत्येक गुरुवारी एक लहानसा सत्कर्म करा. अन्नदान, फळं वाटणं, वस्त्रदान किंवा एखाद्या गरजूला मदत. बरं, या व्रताची सांगता कशी करावी? पाचव्या गुरुवारी व्रत पूर्ण झाल्यावर स्वामींचं विशेष पूजन करा. शक्य असल्यास मंदिरात जाऊन दर्शन घ्या. गरजू व्यक्तीला अन्न द्या किंवा स्वामींचं पुस्तक, फोटो वाटा. मनोमन स्वामींना धन्यवाद द्या. हे स्वामी, आता माझं व्रत पूर्ण झालं, आता तुमच्या कृपेची वाट पाहतो आहे. याच व्रतानंतर अनेकांना स्वामींचे अनुभव आले. त्यातीलच काही अनुभव म्हणजे विधवा स्त्रीचा उद्धार. एक वृद्ध स्त्री, तिचं घर चालेनासं झालं, अन्न मिळेना, नातेवाईकांनी नाकारलं. ती म्हणाली, स्वामी आता तुम्हीच माझे तारणहार. एका गुरुवारी तिला स्वप्नात आवाज आला, 5 गुरुवार कर. तिने अत्यंत श्रद्धेने हे व्रत केलं. पाचव्या गुरुवारी एका अनोळखी माणसाने तिला वृद्धाश्रमात नेलं. आज ती तिथे नम्रपणे सेवा करत राहते आणि म्हणते, स्वामींनीच माझं रक्षण केलं. यातीलच दुसरा अनुभव म्हणजे विवाहातील अडथळे दूर झाले. एका आईने मुलीच्या लग्नासाठी 10 वर्ष प्रयत्न केला. प्रत्येक वेळेस काही ना काही अडचण आली. एक स्वामी भक्त म्हणाला, 5 गुरुवार करून बघा. तिने साऱ्या नियमांनी व्रत केलं आणि पाचव्या गुरुवारी योग्य स्थळ, लगेच साखरपुडा आणि आज सुखी संसार झाला. नैराश्यग्रस्त तरुण. एका तरुणाने आत्महत्येचा विचार केला. जीवनात अपयश, त्रास, दुःख. तो रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभा होता. तिथे भिंतीवर लिहिलेलं दिसलं, श्री स्वामी समर्थ, 5 गुरुवार कर. तो थांबला, विचार केला आणि त्या दिवसापासून व्रत सुरू केलं. दुसऱ्याच आठवड्यात नोकरी मिळाली, आत्मविश्वास वाढला आणि तो इतर नैराश्यग्रस्त तरुणांना आता प्रेरणा देतो. या व्रताच्या काही विशेष सूचना व नियम. स्त्रिया मासिक पाळीच्या काळात व्रत टाळून पुढचा गुरुवार घ्या. व्रतकाळात शक्यतो मांसाहार, दारू, व्यसन, राग, क्रोध टाळा. मनात नकारात्मक विचार टाळा. स्वामी माझ्या मागे आहेत हा विश्वास ठेवा. उपसंहार. 5 गुरुवार करा. हे व्रत म्हणजे केवळ एक कर्मकांड नाही, तर श्रद्धेचं एक जिवंत प्रार्थना रूप आहे. स्वामींचा एकच मंत्र, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या व्रतानं लाखोंचं आयुष्य बदललं आहे. आता तुमचंही जीवन त्या बदलासाठी तयार आहे का?
स्वामींचं हे व्रत करताना मनाची स्थिती कशी असावी बरं? व्रत करताना केवळ बाह्यपूजन नव्हे तर मनपूजन अधिक महत्त्वाचं असतं. मनात श्रद्धा असेल, नम्रता असेल आणि स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर अगदी लहानसा प्रयत्नही अमूल्य ठरतो. स्वामी भावावर दयेचा डोंब उधळतात, दिखाव्यावर नाही. व्रत पूर्ण झाल्यानंतर स्वामींचं कार्यही नक्की करा. जेव्हा तुमचं व्रत पूर्ण होतं आणि कृपा अनुभवायला मिळते तेव्हा एक छोटंसं कार्य स्वामींसाठी करा. म्हणजेच गरीब मुलांना वह्या, पुस्तके वाटा, स्वामींची पुस्तके वाटा, आजूबाजूच्या गरजू लोकांमध्ये प्रसाद वाटा किंवा कमीत कमी दुसऱ्याला हे व्रत तरी सुचवाच. जसं तुम्हाला फायदा झाला तसं इतरांचं आयुष्यही उजळवा. व्रत किंवा नामस्मरण म्हणजेच कृपावर्षा. हे व्रत करताना जर तुम्ही रोज किमान 5-10 मिनिटं ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र उच्चारला किंवा मनात सतत म्हटला तर त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो. हे व्रत करताना नामस्मरण केलं की स्वामी तिथे स्वतः येतात. स्वामींच्या कृपेचा संकेत स्वप्न, शब्द किंवा अनुभव. व्रत चालू असताना किंवा पूर्ण झाल्यानंतर अनेकांना स्वामींचं स्वप्न, एक धुसर पण दिलासादायक आवाज किंवा मनाला भिडणारी घटना अनुभवायला येते. हे संकेत असतात की स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. ही व्रताची गोष्ट लहान मुलांनाही नक्की शिकवा. आजच्या काळात मुलांमध्ये श्रद्धा रुजवणं आवश्यक आहे. त्यामुळे हे व्रत साध्या भाषेत छोट्या गोष्टींसह त्यांनाही समजून सांगा. स्वामींच्या कृपेचं बीज त्यांच्यातही रुजेल. व्रताची संस्कृती हीच भविष्यातील संजीवनी आहे. संकट आली तरी हे व्रत थांबवू नका. कधी कधी व्रत करत असताना संकट वाढल्यासारखी वाटतात, पण त्या क्षणी घाबरू नका. हेच लक्षण असतं की स्वामींनी तुमचं कार्य हाती घेतलं आहे. वादळ येतं म्हणजे सूर्य लवकरच उगमाला येणार असतो. श्री स्वामी समर्थ. हे व्रत तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हालाही स्वामींच्या कृपेचा अनुभव येईल. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.